तर नमस्कार मित्रांनो, प्रामुख्याने आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत कंत्राटी ग्रामसेवक या पदाबद्दल. तर ज्या सर्व ज्या सरळ सेवा आहेत त्या सर्व से सरळ सेवा ज्या आहेत त्या एकामागून एक आपल्याला होताना पाहायला मिळतात आणि बऱ्याचशा उमेदवारांनी या कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी अर्ज देखील केलेला असेलच. आता याच्यासाठी जे शैक्षणिक पात्रता होती ती पात्रता आपल्याला बारावी साठ गुणांसह पास, तसेच डिप्लोमा आणि जे जे ॲग्रिकॉस आहेत त्यांचं देखील याच्यासाठी पात्र होते. आणि त्याच्यामुळं आपल्याला या कंत्राटी ग्रामसेवकमध्ये बारावी साठ गुणांसह सायन्स पास असल्यामुळं यासाठी सुद्धा देखील जास्त अर्ज येण्याची शक्यता आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये नक्की आपण माहिती घेऊयात की कंत्राटी ग्रामसेवक ही जी झेड पीकडून जी परीक्षा आहे जी I B P S मार्फत ही घेतली जाणार आहे आणि या परीक्षेला आपण सामोरं जात असताना नक्की आपल्याला काय गरजेचं आहे. नक्की आता याच्यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अर्ज केले असतील, म्हणजेच एकापेक्षा जास्त जे पदं आहेत म्हणजेच ग्रामसेवकसाठी जे कृषीसेवक असतील, तलाठी असतील, त्याचप्रमाणे बाकी जे झेडपीमध्ये बाकी जी पदं आहेत त्यामध्ये जे प्रयोगशाळा असेल, जे सायन्सवाले त्यासाठी चालतात, जे लिपिक आहेत हे देखील भरलेले असतील, त्याचप्रमाणे जे कृषीमध्ये जे विस्तार कृषी अधिकारी होते त्यांच्यासाठी, तसेच इतर अनेक जे आपल्याला सरळ सेवा या आणि मागच्या वर्षी ज्या अर्ज जे सुटलेले आहेत त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी उमेदवारांनी यासाठी अर्ज केलेले असतील आणि जेव्हा निकाल लागेल तेव्हा अनेक विद्यार्थी उमेदवार आपल्याला मेरिटमध्ये तसेच त्यांनी जेव्हा ती पोस्ट त्यांनी ॲक्सेप्ट केलेली असेल तेव्हा जे बाकी जे वेटिंग लिस्टमधले उमेदवार आहेत त्यांना देखील मिळण्याच्या ग या ठिकाणी शक्यता आहे. म्हणजेच एखाद्या उमेदवाराला जर तलाठी हे पद जर का परीक्षा दिलेली असेल आणि त्याच्या निकालामध्ये जास्त झाला जर मार्क मिळत असतील तर तो उमेदवार तलाठी ॲक्सेप्ट करेल, परंतु त्याने ग्रामसेवक देखील अर्ज कर केलेला असेल तो ग्रामसेवक परीक्षा देखील देणारच आहे, कारण त्याने एक हजार रुपये घालून त्याने हा अर्ज केलेला असणार आहे. त्यामुळे अनेक असे उमेदवार असणार आहेत की प्रत्येक परीक्षांमध्ये त्यांनी सामोरे गेलेले आहेत. जसं तलाठीचा आत्ताच निकाल लागला, यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं वनरक्षकमधले जे उमेदवार आहेत ते तलाठीमध्ये देखील आहेत. अशा प्रकारे जे ओव्हरलॅप किंवा अनेक परीक्षांमध्ये परीक्षा दिलेले उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे वेटिंग लिस्ट देखील आता महत्त्वाची झालेली आहे आणि वेटिंग लिस्टचं महत्त्व देखील वाढलेलं आहे, कारण अनेक विद्यार्थी उमेदवार यांच्या ज्या पोस्ट आहेत जसा निकाल लागेल तसं ते स्वीकारतीलच.
तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रामुख्याने बोलायचं आहे कंत्राटी ग्रामसेवकसाठी. आता ही जी पोस्ट आहे, कंत्राटी या शब्दामुळं या ग्रामसेवक या पदाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व अजिबात कमी होत नाही. आता कंत्राटी या शब्दामुळेच याचं महत्त्व देखील कमी होणार नाही. तर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा याचा सिलेबस आपल्याला जाणून घेऊयात. तर मराठीसाठी तर पहिल्यांदा मराठीसाठी आपल्याला पंधरा प्रश्न येतील आणि पंधरा प्रश्नांसाठी आपल्याला पंधरा दोन्ही तीस गुण असणार आहेत. तर मराठीमध्ये आपल्याला प्रामुख्याने जे सर्वसामान्य आपली जी भाषा आहे त्याच्यामध्ये शब्दसंग्रह असतील, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असतील, म्हणी असेल, अशा प्रकारे सर्व जे आपल्याला येईल. तसेच जे मराठीमधलं जे व्याकरण आहे, म्हणी असेल, वाक्प्रचार असेल आणि उतार्यावरील प्रश्न आहेत. आता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा I B P S conduct करणार आहे. ज्याप्रमाणे कृषी सेवक ही परीक्षा I B P एसनं कंडक्ट केली आणि त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळाले ते उतारे. आता उतार्यांवरती त्याचप्रमाणे एखाद्या वाक्यामधील जे चुकीचं जे आपल्याला सेंटेन्स आहेत किंवा सेंटेन्समधील एरर जो आहे तो शोधण्यासाठी प्रश्न आपल्याला मराठीमध्ये आले होते कृषी सेवकसाठी. त्याचप्रमाणेच या कंत्राटी ग्रामसेवकमध्ये सुद्धा आपल्याला जे पंधरा प्रश्न आहेत त्यातले मिनिमम पाच सहा प्रश्न तर त्याच्यामधले येऊ शकतात आणि जे बाकीचे जे सर्व आहेत ते अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतील. तर उतारे झाले, शब्दा वाक्यामधील जो एरर आहे तो ओळखण्याचा, त्याचप्रमाणे आपल्याला वाक्य जे शब्द जो आहे तो वाक्य रचनेनुसार किंवा ग्रॅमॅटिकली बरोबर आहे की नाही असा आपल्याला सुद्धा एक प्रश्न येऊ शकतो. त्याच्यामुळं जे ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकचे जे मराठी आहे, मराठी अत्यंत सोप्या प्रकारे असणार आहे. जो हा जो सब्जेक्ट आहे ते आपल्याला सोपा जाणार आहे. आता याच्यावरूनच तुम्ही लक्ष देत चला की नक्की कोणता विषय सोपा जाणार आहे. त्याच्यानंतर जो इंग्रजी आहे, आता इंग्रजी देखील आपल्याला बाकीच्या परीक्षांसाठी सोपे गेलेले होते आणि ज्याच्यामध्ये आपल्याला ग्रॅमॅटिकली मिस्टेक असेल, जे उतारे असतील, अशा प्रकारे इंग्रजीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये जे पंधरा प्रश्न आहेत मराठी आणि इंग्रजीमध्ये हे देखील अत्यंत काठिण्य पातळी सोपे असेल. त्याच्यानंतर जे सामान्य ज्ञान आहे, सामान्य ज्ञान, आता सामान्य ज्ञान हा जो सब्जेक्ट आहे या विषयामध्ये आपल्याला खूप असा सारा सिलेबस पाहायला मिळतो आणि त्यामुळे सामान्य ज्ञान बऱ्याचशा उमेदवारांना अवघड जाण्याची शक्यता असते.
की ज्याच्यामध्ये इतिहास असेल, जो भारताचा महाराष्ट्राचा प्रामुख्याने भूगोल असेल, अर्थव्यवस्था असेल, तसेच चालू घडामोडी असतील आणि हवामान संबंधित जी माहिती आहे या सर्वांच्या संबंधित सामान्य ज्ञानमध्ये पंधरा प्रश्न आहेत. आणि हा जो सब्जेक्ट आहे तो थोडाफार कठीण जाऊ शकतो, परंतु आपल्याला त्याचं अजिबात काळजी करायची नाही, कारण याचे जे तीस मार्क्स आहेत याच्या पंधरा प्रश्नांमधील बारा ते तेरा प्रश्न हे सोप्या काठिण्य पातळीतीलच असतील. चला, त्याच्यानंतर जे आहे बुद्धिमापन, बुद्धिमापन आणि गणित असणार आहे. बुद्धिमापन आणि गणित याच्यावरती पंधरा प्रश्न आहेत आणि हे देखील आपल्याला इझी लेवलचं पाहायला मिळेल. म्हणजेच यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं हे जे साठ प्रश्न आहेत, साठ प्रश्न याच्यासाठी एकशे वीस गुण असणार आहेत आणि राहिलेले जे आपल्याला ऐंशी प्रश्न जे मिळतात, ऐंशी प्रश्न जे आहेत म्हणजेच ऐंशी गुणांसाठी चाळीस प्रश्न जे आहेत ते तांत्रिक घटक आहेत. आता या तांत्रिक घटकामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की जे कृषीविषयक घटक आहेत, आता या घटकांची जी काठिण्य पातळी आहे ती काठिण्य पातळी डिप्लोमा लेवलची आहे, म्हणजेच जे डिप्लोमाधारक असतील त्यांच्या काठिण्य पातळीचे आहेत. परंतु यामध्ये जे प्रॅक्टिकली किंवा ॲप्लिकेबल टाईप जे क्वेश्चन्स आत्तापर्यंत विचारलेले गेलेले आहेत याचा देखील तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. आता कृषी सेवकमध्ये क्रॉपविषयी त्यांचं बॉटॅनिकल नेम, त्यांच्या व्हरायटीज, त्यांचा सोईंग रेट याच्याविषयी जास्त प्रश्न आलेले नाहीत, म्हणून या टॉपिकमध्ये किंवा ह्या पेपरमध्ये आपल्याला हे प्रश्न विचारले जाणार नाहीत असं आपण खात्रीशीर म्हणू शकत नाही. त्यामुळं आपण आतापर्यंत जो अभ्यास केला आहे बॉटॅनिकल नेम किंवा ज्याचा असेल त्यांचा तो तसाच असू द्यात, त्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला जे रिवाईज करणं गरजेचं आहे की आत्तापर्यंत कोणत्या स्कीम आलेल्या आहेत, म्हणजेच प्रत्येक परीक्षेला जे मेन पॉईंट आहेत त्याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारले गेलेले पाहायला मिळत नाहीत. त्याच्या ॲप्लिकेबल किंवा आपण ज्या विषयाकडे एखाद्या टॉपिकमध्ये लक्ष देत नाही अशा प्रश्न किंवा अशा विषयांवरती आपल्याला प्रश्न तांत्रिकमध्ये पाहायला गेलेत. परंतु ग्रामसेवक या पदासाठी आपल्याला पाहायला मिळतं की जे पूर्ण सगळे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जागा ह्या कमी स्वरूपातील आहेत. आता आपल्याला तलाठीचा जो निकाल लागला आहे त्या तलाठीच्या निकालावरूनच आपल्याला समजून येईल. तलाठी एक तर आपल्याला पदवीवरचा जो याला मिनिमम क्वालिफिकेशन पदवी होतं तलाठीसाठी आणि त्याचा निकाल आपण सर्वांनी पाहिलेलाच आहे. त्यामुळं ग्रामसेवकमध्ये सुद्धा तेच उमेदवार असणार आहेत, ते देखील ही परीक्षा देणारच आहेत. त्याच आपल्याला तयारीनं या परीक्षेसाठी आपल्याला उतरायचं आहे. आता कधीही आपल्याला याची तारीख जी आहे ती आपल्याला डिक्लेअर होऊ शकते आणि तारीख जी आहे ती महिना दोन महिने अशा आधी डिक्लेअर होत नाही, पंधरा वीस दिवस आधी देखील ही डिक्लेअर होते आणि तेव्हा आपल्याकडे जो वेळ आहे तो वेळ आपल्याकडे कमी राहिलेला असतो. त्याच्यामुळं या पदांसाठी आपल्याला चांगल्या तयारीने जायचं आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये कॉम्पिटिशन हे भरपूर आहे आणि या दोनशे गुणांमध्ये आपल्याला एकशे तीस पडले तरी आपल्याला वाटतं की आपलं पा सिलेक्शन होईल, एकशे चाळीस जरी पट पडले तरी एक आपलं सिलेक्शन होईल, असंच तलाठी परीक्षा दिल्यानंतर उमेदवारांना वाटत असेल. आणि आत्ता आपल्याला पाहायला मिळते दोनशे वरती गुण गेलेले आहेत नॉर्मलायझेशनमुळं. यात देखील जर नॉर्मलायझेशन असेल तर आपल्याला या ग्रामसेवकसाठी सुद्धा खूप सारे मार्क्स जे आहेत ते पडलेलं आपल्याला उमेदवारांना पाहायला मिळू शकतं. आता ते दोनशेपेक्षा जास्त झालेले मार्क्स आहेत. आता त्या उमेदवाराने आधी जर तलाठी पास केले असेल तर तो तलाठी स्वीकारेल आणि ती स्वीकारल्यानंतर त्याचं देखील नाव या ग्रामसेवकमध्ये असेल तर याचं नाव या ठिकाणी कट होऊन जो वेटिंग लिस्टमध्ये पहिल्यांदा आहेत त्यांना याचा लाभ मिळेल. परंतु आपल्याला वेटिंग लिस्टमध्ये राहायचं नाही, आपल्याला ग्रामसेवकमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवायचे आहेत आणि या सर्वासाठी आपल्याकडे जो वेळ आहे तो वेळ आहे दोन तासांचा. या दोन तासाचं नियोजन आपण कशा प्रकारे करतो याच्यावरती देखील आपलं जे मार्क्स आहेत ते डिपेंड असणार आहेत. यामध्ये आपण कोणता विषय पहिल्यांदा सोडवतोय हे सुद्धा आपल्याला अवलंबून असणार आहे, कारण मराठीमध्ये पॅसेज आहेत, इंग्रजीमध्ये पॅसेज आहेत, हे आपण सोडवत बसलो तर पंधरा जे प्रश्न आहेत दोन्हीमधले याच्यासाठी वेळ जास्त जाणार आहे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानासाठी आपल्याला आपल्या डोक्याची मशकत करावी लागणार आहे आणि बुद्धिमत्ता आणि गणित यामध्ये देखील आपल्याला जास्त वेळ जाऊ शकतो. त्यामुळं हे जे आपल्याला शंभर प्रश्न आहेत, शंभर प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत एकशे वीस मिनिटामध्ये आणि त्यामुळे कोणता विषय आपण पहिल्यांदा घेतोय, तो किती फास्ट सोडवतोय, किती ॲक्युरेटनं सोडवतोय हे देखील गरजेचं आहे. आता मराठी सोडवत असताना आपल्याला उतारे असणार आहेत, उतारे आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत आणि जे कन्फर्म येते यामध्ये आपल्याला कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असताना आपल्याला दोन ऑप्शन खाली प्रत्येक प्रश्नाच्या खाली दोन ऑप्शन पाहायला मिळतात. या ठिकाणी जे प्रश्न आहेत अशा प्रकारे प्रश्न असतील आणि या ठिकाणी असतील मार्क फॉर रिव्ह्यू आणि या ठिकाणी असतं ते सेव्ह अँड नेक्स्ट. आता ज्या प्रश्नांसाठी आपल्याला अडचण येते किंवा आपल्याला फिफ्टी फिफ्टी वाटत असेल किंवा आपल्याला हा प्रश्न येतच नाही, अशा प्रश्नांसाठी तुम्ही मार्क ॲज रिव्ह्यू हे बटन दाबू शकता की शेवटी जेव्हा टाईम संपेल तेव्हा हे जे तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे ते डायरेक्ट या ठिकाणी सबमिट होऊन जाणार आहे. असं नाही की मार्क फॉर रिव्ह्यू केलं आहे म्हणून तुम्ही त्या तो प्रश्न जो आहे तो तुमचा अनसिलेक्ट होईल किंवा त्याचं उत्तर जे आहे ते गोठलं जाणार नाही, असं काही नाही. मार्क फॉर रिव्ह्यू करा, जेणेकरून जे शंभर जे प्रश्न आहेत त्या शंभर प्रश्नांमध्ये तुम्हाला नक्की कोणता प्रॉब्लेमॅटिक प्रश्न वाटत होता हे तुम्हाला समजून येईल आणि ज्याचं तुम्हाला कन्फर्म उत्तर येत आहे त्याचं सेव्ह आणि नेक्स्ट या खालच्या बटनवरती क्लिक करत चला, की जेणेकरून काय होतं, आपण एकशे वीस मिनटं आपल्याकडे आहेत, आपण सर्व जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न पटापट सोडवत जातो. काही प्रश्न आपल्याला जमत नाहीत ते आपण अंदाजे टाकून देतो, कारण यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. परंतु हे जे अंदाजे टाकणारे जे उत्तर आहेत त्या उत्तर आपल्याला चुकू शकतात आणि त्याच्यामुळे आपले जे मार्क्स आहेत ते देखील कमी होऊ शकतात. त्यामुळे ज्यांचं कन्फर्म उत्तर येत नाही त्यांना मार्क ॲज रिव्ह्यू किंवा मार्क फॉर रिव्ह्यू या ठिकाणी या बटनवरती तुम्ही देऊ शकता, की जेणेकरून तुमच्याकडे शेवटची जर दहा मिनटं जरी शिल्लक राहिली जरी दहा मिनटं जरी शिल्लक राहिले तुम्ही या प्रत्येक या ठिकाणी जे सेक्शन आहेत असे सेक्शन असतील, पाच सेक्शन असतील या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक या सेक्शनमध्ये प्रत्येक सेक्शनला या ठिकाणी क्लिक करून इकडं कुठलं मार्क फॉर रिव्ह्यू तुमचा राहिला आहे का, त्यानंतर इंग्रजीमध्ये कोणता आहे का, तुमचं सामान्य ज्ञानमध्ये कोणता आहे का, त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये कोणता आहे का, तांत्रिकमध्ये तुमचं या ठिकाणी काय आहे का, हे सर्व तुम्ही चेक करू शकता शेवटच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये आणि ते प्रश्न पुन्हा एकदा आपल्या डोळ्याखालून घालू शकता. कारण लक्षात ठेवा, एखादा प्रश्न सोडवत असताना आपण सुरुवातीला जे उत्तर देतो ते उत्तर आपलं रिव्ह्यू पुन्हा करत असताना आपलं वेगळं सुद्धा येऊ शकतं. कारण पहिल्यांदा आपण वेळेच्या बंधनामध्ये त्याचप्रमाणे पुढे अनेक प्रश्न आपले राहिलेले असल्यामुळे आपण ते मार्क करून तसंच पुढे जातो कधी कधी, कारण आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही असा विचार करून. तर याच्यामध्ये आपल्याला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित हे जे आता आपल्याला जे साठ प्रश्न पाहायला मिळतील हे जे साठ प्रश्न आहेत हे साठ प्रश्न आपले बरोबर आलेच पाहिजेत, कारण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न बाकी सर्वांचे बरोबर येणारच आहेत. आपल्याला प्लस पॉईंट कुठं आहे? तांत्रिकमध्ये. जे साधे ग्रॅज्युएशन झालेले आहेत किंवा बारावीमध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त पास सायन्सने झालेले आहेत त्यांना तांत्रिकमध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, कारण जे ॲग्रिकल्चरमध्ये सर्व नॉलेज आहे ते सर्वांनाच असतं असं नाही, प्रत्येकजण ॲग्रिकॉसच आहे असं नाही. त्यामुळं ॲग्रिकॉसला या तांत्रिकचे चाळीस जे प्रश्न आहेत आणि जे ऐंशी गुण आहेत याचे जे मार्क्स आहेत ते कन्फर्म मिळवायचेच आहेत. त्याच्यासाठी जे वरील जे चार विषय आहेत त्या चार विषयांमध्ये स्कोरिंग करणं गरजेचं आहे आणि या तांत्रिकमध्ये आपल्याला ऐंशीपैकी अधिकाधिक गुण मिळाले पाहिजेत की जेणेकरून आपलं जे मेरिट लिस्टमधील जे नाव आहे ते आपल्याला कन्फर्म पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ग्रामसेवकबद्दल ही थोडक्यात माहिती आहे. तर तुम्ही तुमच्या शिफ्टला उमेदवारांना किंवा विद्यार्थ्यांना एखादा पेपर अवघड गेलेला आहे म्हणून सर्वांनाच अवघड जाईल असं नाही, दुसऱ्या शिफ्टवाल्यांना तो सोपा गेलेला असेल, कारण नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला जे मार्क्स आहेत ते मार्क्स असे पंधरा वीस चाळीसने असा फरक पडत नाही. नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला जेमतेम सात आठ दहा बारा एवढ्याच मार्क्सचा फरक पडलेला पाहायला मिळतो. त्यामुळे तुमची शिफ्ट अवघड असेल तर तुमचे मार्क्स खूप कमी होतील असं नाही. एखादे शिफ्ट खूप सोपे आहे असा याचा अर्थ नाही की तुमचे मार्क्स खूप कमी होतील किंवा एखाद्या अवघड असलेले खूप मार्क्स वाढतील असं यामध्ये समज होऊन देऊ नका. आपल्याला पूर्णपणे या सर्व विषयांमध्ये चांगल्या प्रकारेच अभ्यास करायचा आणि चांगल्या प्रकारेच मार्क्स मिळवायचे आहेत. तर तुम्हाला ग्रामसेवकसाठी आगामी परीक्षेसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल किंवा नक्कीच काहीतरी तुम्हाला याच्यामधून शिकण्यासारखं मिळेल. आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.